नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक एकतीस जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करा. निलजी, जरळी, भडगाव, इंचनाळ, ऐनापूर बंधाऱ्यांची उंची वाढवा. नदीपात्रातील गाळ आणि वाळू उपशाला विनाअट परवानगी द्या. गडहिंग्लज जनता दलाच्या वतीने पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनातून मागणी. कोल्हापूर वैभववाडी आणि कोल्हापूर मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी तातडीने निधीची तरतूद करावी. खासदार धनंजय महाडिक यांची राज्यसभेत मागणी. कोल्हापूरशी निगडीत प्रलंबित मुद्द्यांना त्यांनी घातला हात. आजरेकर त्रस्त आहेत नव्या पाईपलाईनसाठी होत असलेल्या खुदाईने. सूचना आणि लेखी निवेदने देऊन देखील ना प्रशासन लक्ष घालते ना ठेकेदार. आजरेकर सोसत आहेत तोंड दाबून बुक्क्यांचा मार. गडहिंग्लजमध्ये संजय गांधी आणि श्रावण बाळची एकशे एक प्रकरणे नव्याने मंजूर. नुकत्याच झालेल्या समितीच्या बैठकीत मंजुरीवर शिक्कामोर्तब. यामध्ये आहे संजय गांधीच्या एकसष्ट तर श्रावण बाळच्या चाळीस प्रस्तावांचा समावेश. मुतनाळ येथील दुर्दुंडेश्वर हायस्कूलमध्ये झाला गुणवंतांचा गौरव. दहावी बारावी परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा करण्यात आला सन्मान. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला कार्यक्रम.